श्री गुरुदेव. सगळेजण मरतील, पृथ्वी बुडणार. नक्कीच ऐका शेवटपर्यंत, आवडेल. सखोल भावनिक आध्यात्मिक प्रवचन. एकदा एका लहान मुलाने आपल्या आईला विचारलं, आई, लोक म्हणतात ना पृथ्वी बुडणार आहे, खरंच का? आई शांतपणे म्हणाली, बाळा, पृथ्वी नाही बुडणार, पण माणसाचं चांगुलपण मात्र बुडतंय. ही एक साधी ओळ आहे, पण ह्यात एक गूढ सत्य दडलंय. देवाने ही पृथ्वी निर्माण केली प्रेमानं, आणि आज माणूस स्वतःच्या स्वार्थानं त्या पृथ्वीचं विनाश करत आहे. पृथ्वी नाशाकडे नाही चालली, माणसाच्या कृतीमुळे ती वेदनांनी थरथरते आहे. एक ते पंधरा भाग सखोल. भाग एक, भीतीचं सावट. जगभर अशांतता आहे. कुणी म्हणतं युद्ध येईल, कुणी म्हणतं भूकंप येतील. पण हे सगळं का घडतं? कारण निसर्गाच्या नियमाशी खेळतोय. जेव्हा पाप वाढतं तेव्हा पृथ्वी स्वतः न्याय मागते. भाग दोन, निसर्गाची चेतावणी. एक साधू समुद्रकिनारी ध्यान करत होता. समुद्राच्या लाटांनी त्याला विचारलं, माणसाला काय झालंय? तो माझ्याशी का खेळतो? साधू म्हणाला, कारण त्याला वाटतं तो देवापेक्षा मोठा आहे. हीच माणसाची चूक आहे. निसर्गाशी स्पर्धा नाही, समरसता हवी. भाग तीन, पृथ्वी आई आहे. पृथ्वी म्हणजे आई. ती रागावत नाही लगेच. ती सहन करते, माफ करते, पुन्हा फुलते. पण जेव्हा तिच्या सहनशीलतेचा बांध फुटतो तेव्हा निर्माण होतात आपत्ती, भूकंप, पूर, दुष्काळ. ही तिची शिक्षा नाही, ही तिची वेदना आहे. भाग चार, संताचं भाकीत. एका संतांनी एकदा म्हटलं, जगाचा अंत तेव्हा नाही होईल जेव्हा पर्वत कोसळतील, तर होईल तेव्हा जेव्हा माणसाच्या हृदयातली श्रद्धा कोसळेल. श्रद्धा हरवली की जग अंधारात जातं. भाग पाच, स्वार्थाची आग. आज प्रत्येकजण म्हणतो माझं माझं, पण पृथ्वीवर काहीच आपलं नाही. आपण फक्त पाहुणे आहोत इथे. आणि पाहुण्याने घर जाळलं तर घरमालक शांत बसत नाही.
भाग सहा, आत्म्याचा प्रवास. गीतेत सांगितलंय, आत्मा अमर आहे, देह नाशवंत. पृथ्वी नष्ट झाली, देह नष्ट झाला, पण आत्मा प्रवास करत राहतो. मृत्यू म्हणजे अंत नाही, तो पुढच्या प्रवासाची तयारी आहे. भाग सात, देवाचा इशारा. जेव्हा मानव निसर्गाचा अपमान करतो तेव्हा देव इशारा देतो. कधी भूकंप, कधी वादळ, कधी महामारी. हे देवाचे कोप नाहीत, हे त्याचे जागृतीचे इशारे आहेत. भाग आठ, मानवाचा अभिमान. एकदा एका राजाला वाटलं, मी पृथ्वीचा राजा आहे. एका वज्रपातानं त्याचं राजवाडं जळून गेला. तेव्हा तो आकाशाकडे बघून म्हणाला, हे परमेश्वरा, माझं काहीच नव्हतं. अभिमान हा सर्वनाशाचा पहिला पाऊल असतो. भाग नऊ, भक्ताचा धीर. भक्त म्हणतो, जग बुडो पण माझी भक्ती कायम राहो. जेव्हा पृथ्वी थरथरते, भक्ताचं मन शांत असतं, कारण त्याला ठाऊक असतं, देवाजवळ गेलेला मनुष्य कधीच हरवत नाही. भाग दहा, प्रलय म्हणजे पुनर्जन्म. प्रलय म्हणजे नाश नाही, पुनर्निर्मिती आहे. जसा पाऊस येतो आणि कोरडं झाड पुन्हा फुलतं, तसंच पृथ्वीवरचा प्रलय म्हणजे नव्या जगाची सुरुवात. भाग अकरा, अंतःकरणाचं शुद्धीकरण. देव जग नाही बदलणार, तो मनुष्याचं मन बदलेल. जेव्हा मन निर्मळ होतं तेव्हा पृथ्वीचं रूपही बदलतं. भाग बारा, भक्तीची शक्ती. एका साधूने प्रलयातही नामस्मरण केलं. पाण्याचं तांडव होतं, आकाशात वीज चमकत होती, पण त्या साधूभोवती एक वलय होतं, भक्तीचं रक्षण कवच. भाग तेरा, श्रद्धेचा प्रकाश. अंधार कितीही दाटला तरी श्रद्धेचा एक किरण पुरतो. जग संपणार असं वाटतं, पण एक भक्तीचा दीप सगळं जग उजळवतो. भाग चौदा, प्रेमाचं रक्षण. देवाला नको आहे पृथ्वीचा अंत, त्याला हवं आहे मनुष्याचा अंतःकरणाचा पुनर्जन्म. जिथं द्वेष आहे तिथं नाश आहे, जिथं प्रेम आहे तिथं जीवन आहे. भाग पंधरा, शेवटचा दृष्टांत. एका वृद्ध संताने आपल्या शिष्याला विचारलं, पृथ्वी कधी बुडेल माहीत आहे का? शिष्य म्हणाला, नाही गुरुजी. संत म्हणाले, जेव्हा लोक एकमेकांना माणूस म्हणून पाहणं थांबवतील तेव्हाच पृथ्वी बुडेल.
सारांश भावनिक. ही पृथ्वी बुडणार नाही, पण माणूस स्वतःचा नाश स्वतःच करत आहे. देव आपल्याला थांबवू शकतो, पण आपलं मन थांबवू शकत नाही. पृथ्वी नष्ट होणार नाही, ती फक्त पुन्हा पवित्र होणार आहे. जगाचा अंत नाही, पण मनुष्याचा अहंकाराचा अंत निश्चित आहे. कानमंत्र मनाला भिडणारा. दृष्टांत एक, समुद्राची शिकवण. समुद्र रोज किनाऱ्याला स्पर्श करून म्हणतो, मी येतो आणि जातो, पण मी कधी गर्व करत नाही. निसर्ग विनम्रतेने जगतो, तू का नाही? दृष्टांत दोन, झाडाचं उत्तर. एका वाऱ्याने विचारलं, तू एवढा वाकतोस का? झाड म्हणालं, कारण वाकलेलं झाड कधी मोडत नाही. विनम्रतेचं जी जीवनाचं रक्षण आहे. दृष्टांत तीन, साधूची प्रार्थना. साधू म्हणाला, देवा जग वाचव, पण आधी माझं मन वाचव, कारण जगाचं वाचणं मनाच्या शुद्धतेत आहे. शेवटचा चार, भावनिक ओळी. पृथ्वी आई आहे, तिच्या कुशीत शांतता आहे. मानव पुत्र आहे, त्याच्या अंतःकरणात अशांतता आहे. प्रेमाचा दीप लाव, श्रद्धेचा सुगंध पसरव आणि बघ, पृथ्वी पुन्हा फुलून उठेल. धन्यवाद मित्रांनो. दृष्टांत आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय सियाराम.